राम राम मंडळी, आपण आज ना 3 ओ वर बोलणार आहोत. ओ म्हणजे अहोचा ओ नाही, <laughs> म्हणजे अहो ऐकलं का, ओ ऐकलं का असं, हो तो ओ नाही. ओ म्हणजे पहिला आहे ओव्हर ट्रेडिंग, दुसरा आहे ओव्हर थिंकिंग आणि तिसरा आहे ओव्हर सायझिंग. तर आपण पहिला बघूया ओव्हर सायझिंग म्हणजे काय, कारण की ओव्हर ट्रेडिंग तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. ओव्हर सायझिंग म्हणजे काय? समजा आपण एक ट्रेड घेतलाय, म्हणजे मंडे ट्यूजडे आपण एक एक्सपायरीच्या हिशोबाने जाऊया. बँक निफ्टी सॉरी निफ्टी 50ची एक्सपायरी असते थर्सडेला. ठीक आहे, आपण एक एक्झाम्पल देऊया, आता थोडेफार चेंजेस झाले असतील. निफ्टी 50ची एक्सपायरी असते थर्सडेला. जर समजा तुम्ही मंडेला 100 क्वांटिटी घेताय, ट्यूजडेला 100 क्वांटिटी घेताय, वेनसडेला 100 क्वांटिटी घेताय आणि थर्सडेला एक्सपायरी आहे आणि थर्सडेला तुम्ही काय करताय, 100च्या ऐवजी 200 क्वांटिटी घेताय. तर हा काय होतो, हा प्रॉब्लेम होतो. याला म्हणतो ओव्हर सायझिंग. किंवा काय होतं, दरवेळेला तुम्ही 100 100 100च क्वांटिटी घेताय आणि तुमचा स्टॉप लॉस असतो समजा 40 पॉईंट. ठीक आहे, 40 पॉईंट स्टॉप लॉस असतो आणि त्याच्यामध्ये काय होतं, तुम्ही टार्गेट घेता तर 100 पॉईंट, म्हणजे तुम्हाला लॉस होईल तर 40 पॉईंट होईल, पण टार्गेट मिळतं 100 पॉईंट, म्हणजे तुम्हाला 60 पॉईंट एक्स्ट्रा मिळतील. पण एक्सपायरी आहे आणि त्यावेळेला तुम्ही काय करता, अरे आज एक्सपायरी आहे आणि मला स्वस्तात मिळतं, मग तिथे काय करता तुम्ही, तिथे 100च्या ऐवजी 200 क्वांटिटी घेता. घेत असाल किंवा घेत नसाल तर ऐका, जर घ्याल तर काय होईल. ठीक आहे, समजा 200 क्वांटिटी घेता आणि तुमचा स्टॉप लॉस तोच 40 पॉईंट. आता तुमचा स्टॉप लॉस किती पॉईंट झाला, 40 पॉईंट, पण तुमची क्वांटिटी किती होती अगोदर, किती होती 100, आणि आता किती झाली आहे 200. मग जर तुमचा लॉस अगोदर 4000 होता, हा ना, 40 पॉईंट म्हणजे 4000, मग आता तुमचा लॉस किती झालाय 8000. म्हणजे तुमचा एका दिवसाचा लॉस ॲक्च्युली 2 दिवसाच्या लॉस सारखा झालेला आहे. तर ह्याला म्हणतो आपण ओव्हर सायझिंग. म्हणजे जर तुम्ही दरवेळेला तुमचा 40 40 40 पॉईंटचा स्टॉप लॉस असतो आणि तुम्ही एकदा म्हणजे स्वस्तात मिळते म्हणून तुम्ही काय केला, स्टॉप लॉस तेवढाच ठेवला, पण क्वांटिटी वाढवली तर तुम्हाला प्रॉब्लेम होतो. क्वांटिटी हेच ओव्हर सायझिंग म्हणजेच आपण जर 100 क्वांटिटी घेतो त्याच्याऐवजी आपण 200 क्वांटिटी 300 क्वांटिटी घेतो, स्वस्तात मिळते म्हणून, तर ह्याला म्हणतो आपण ओव्हर सायझिंग. तर ओव्हर सायझिंग करू नये, कारण तुमचा 3 दिवस जर तुमचा जो लॉस आहे एक फिक्स आहे आणि मग चौथ्या दिवशी किंवा एक्सपायरीच्या दिवशी मला स्वस्तात मिळत असेल किंवा एक्सपायरीच्या अगोदरच्या दिवशी तुम्ही जास्त क्वांटिटी घेता तर तिथे जास्त लॉस होण्याचे चान्सेस असतात. समजलं? तर मला असं वाटतं की ह्याला म्हणतो आपण ओव्हर सायझिंग. तर जास्तीत जास्त क्वांटिटी घेऊ नये. आपण एक उदाहरण घेऊयात ना. समजा 20 सेशन असतात ट्रेडिंगचे, ठीक आहे. एका दिवशी किंवा समजा तुम्हाला लॉस आपण 50-50% धरूया. 10 दिवस लॉस झाला आणि 10 दिवस प्रॉफिट झालं. 10 दिवस तुम्ही 100 पॉईंट घेतले, म्हणजे ते मध्ये कोणतेही कोणतेही मधले 10 दिवस असतील, ठीक आहे. 100 पॉईंट घेतले आणि बाकीचे 10 दिवस तुम्ही 40 पॉईंट लॉस केला. तर बघा तुम्ही जर कॅल्क्युलेटरवर कॅल्क्युलेशन कराल तर तुम्हाला समजेल की आपण तरीसुद्धा प्रॉफिटमध्ये आहोत. समजलं? 10 दिवसाचे इथे 100च्या ह्याने 1000 पॉईंट होतात आणि 40चा स्टॉप लॉस लावला तर 10 याने 400, म्हणजे तुम्ही 600 पॉईंट तरी पण लॉसमध्ये प्रॉफिटमध्ये आहात. आणि जर आपण ब्रोकरेज वगैरे धरलं 100 पॉईंट 200 पॉईंट त्याच्यामध्ये गेले, तर मी तरीसुद्धा तुम्ही 200, 250, 300 पॉईंट कशामध्ये आहात? प्रॉफिटमध्ये आहात. पण जर तुम्ही साईज वाढवली, ओव्हर साईज केला, म्हणजे 100 क्वांटिटीच्या ऐवजी 200 क्वांटिटी केल्या, तर तिथे प्रॉब्लेम होतो. आणि तर तिथे प्रॉब्लेम झाल्यामुळे तुम्ही काय करता, तुमचा जो लॉस आहे तो लॉसचं गणित चुकतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला साईज वाढवायची असेल, मी स्टॉक मार्केटच्या शेअर्सच्या साईजबद्दल बोलतोय. <laughs> जर तुम्हाला साईज वाढवायची असेल स्टॉक मार्केटच्या शेअरची, तर तुम्हाला अगोदर चांगलं प्रॉफिट घ्यायला हवं. जर समजा अगोदर तुम्हाला चांगलं प्रॉफिट झालं, मग त्याच्या हिशोबाने तुम्ही काय करू शकता, तुम्ही stock market साईज वाढवू शकता. समजलं? पण जर तुम्ही अगोदर 40 पॉईंट आहेत, आताही 40 पॉईंट आहेत आणि तुम्ही इथे क्वांटिटी वाढवली, तर तुम्हाला प्रॉब्लेम होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. त्यानंतर ओव्हर ट्रेडिंग. आता हेच ओव्हर ट्रेडिंगला कारणीभूत ओव्हर सायझिंगच होतं. कारण समजा तुम्ही 40 पॉईंट घेतले, 40 पॉईंट 2 दिवस स्टॉप लॉस घेतला आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला वाटतंय की अरे यार, स्वस्तात मिळतंय मार्केट, तर आपण 100च्या ऐवजी 200 क्वांटिटी घेऊयात. तर त्याच्यामुळे काय होतं, तुमचा एकतरी क्वांटिटी 100च्या ऐवजी 200 होते आणि तुमचा स्टॉप लॉस पण 40 पॉईंटचा असतो. आणि एक्सपायरीच्या दिवशी काय होतं, मार्केटमध्ये मुवमेंट खूप जास्त असते, खूप म्हणजे खूप जास्त असते आणि त्यात तुमचा स्टॉप लॉस हिट होण्याचे चान्सेस असतात. मग स्टॉप लॉस हिट झाला तर मग काय करतो आपण, आपण पुन्हा ट्रेडिंग, आपण पुन्हा एंट्री घेतो आणि जो लॉस आहे तो लॉस कव्हर करायचा होतो. कारण की काय झालं असतं, ओव्हर ट्रेडिंग, ओव्हर सायझिंगमुळे काय झालेलं असतं, 2 दिवसाचा लॉस जो तुम्हाला 4000 तुम्ही एका दिवसात बघत असता, समजा तोच लॉस तुम्हाला 8000 दिसतो आणि 8000 जो लॉस आहे तो तुम्हाला खूप जास्त वाटतो, कारण की तुम्ही 200 क्वांटिटी घेतलेले असतात. त्याच्या हिशोबाने तुम्ही काय करता, मग पुन्हा ट्रेडिंग, पुन्हा एंट्री, पुन्हा एंट्री, पुन्हा एंट्री करता. तो जो लॉस आहे तो कव्हर करण्यासाठी कधीतरी एके दिवशी कव्हर होतो, कधीतरी एके दिवशी कव्हर होतो, पण तो सारखा कव्हर होत नाही. मार्केट कन्सोलिडेशन असतं आणि त्यामुळे काय होतं, मग आपण काय करतो, एंट्रीवर एंट्री, एंट्रीवर एंट्री, एंट्रीवर एंट्री घेत जातो आणि आपल्याला कळत सुद्धा नाही की आपले पैसे कधी संपलेत.
तर हा प्रॉब्लेम खूप लोकांना होतो. ओव्हर ट्रेडिंगवर तुम्हाला खूप सारे व्हिडिओ मिळत असतील, ओव्हर सायझिंगवर मिळणार नाहीत. तर ओव्हर ट्रेडिंगबद्दल मी जास्त काही बोलत नाही. तिसरा आहे ओव्हर थिंकिंग. ओव्हर थिंकिंग म्हणजे काय? समजा एक डब्ल्यू पॅटर्न झाला आहे, आपल्याला असं वाटतं की ते ट्रेड घ्यायला पाहिजे, पण आपण मग विचार करतो, अरे डब्ल्यू पॅटर्न झाला आहे, ब्रेकआउट होईल का? फेल झाला तर काय? फेल झाला तर खाली माझा स्टॉपलॉस हिट होईल, अरे कालच मला लॉस झाला आहे, असा आपण विचार करतो आणि त्याच्यामध्ये मार्केट जातं जातं जात, मग आपण अरे यार डब्ल्यू पॅटर्न झाला तर घ्यायला पाहिजे होतं. किंवा वरती मार्केट एम पॅटर्न बनवतोय, अरे एम पॅटर्न बनवलाय, मागच्या वेळेला तर एम पॅटर्न बनवला होता आणि मार्केट वरती गेलं होतं, मग आता ह्या वेळेला नक्की खाली जाईल का? हा आपण विचार करतो आणि त्याच्यामुळे परत इथे आपल्याला काय होतं, लॉस होण्याचे चान्सेस असतात. कारण किंवा आपल्याला प्रॉफिटही होत नाही. कारण आपण काय करतो, ओव्हर थिंकिंग करतो, खूप विचार करतो. मला म्हणायचं जर तुमचा पॅटर्न झाला तर घ्या ना एंट्री. तुम्हाला माहिती आहे ना तुम्हाला लॉस किती घ्यायचा आहे. समजा तुमचा लॉस 50 पॉईंट आहे किंवा 40 पॉईंट आहे, तो 40 पॉईंट जाऊ द्या. आधी विचार करा की मला लॉस किती घ्यायचा आहे आणि मग प्रॉफिटचा विचार करा. जर तुम्हाला लॉस घ्यायचा आहे 40 पॉईंट, तुमचं समजा रेजिस्टन्सच्या इथे एक एम पॅटर्न झाला, तुम्ही एंट्री घेतली, वरती गेला, उलट झालं, तुमचा स्टॉपलॉस हिट झाला, एक्झिट व्हा. दरवेळेस असं होत नाही. समजा तुम्ही एंट्री घेतली, एम पॅटर्न झाला, मार्केट खाली आलं, तुम्हाला 40च्या ऐवजी तुम्ही 100 पॉईंट घेताय. जास्तीत जास्त 100 पॉईंट घ्यायचं टार्गेट करा, तरच तो आपण मार्केटमध्ये सक्सेसफुल राहू. तर मला म्हणायचं आहे की ओव्हर थिंकिंग, तर तुम्ही जास्त विचार केला, अरे मार्केट एवढं वरती गेलंय, अजून वरती जाईल का? नाही यार, वरती नाही जाणार, खाली येईल, असा विचार करताय. किंवा मार्केट एवढं खाली पडले, आता वरती जाईल, वरती शॉर्ट कव्हरिंग येईल, असा विचार करताय. कशाला करायचा असा विचार? काहीच विचार करू नका. फक्त एकच, काय झालंय, पॅटर्न झालाय तुमचा, बरोबर ना? डब्ल्यू पॅटर्न झालाय, एम पॅटर्न झालाय, किंवा तुमचा कोणताही पॅटर्न असो, रेजिस्टन्स झालाय, रेजिस्टन्सच्या इथे पिनपॉईंट झाले, घ्या. सपोर्टच्या इथे उलटी पिनपॉईंट झाले, घ्या. फक्त तुम्ही असा विचार कराल की अरे एवढं मार्केट वरती गेलं, एवढं मार्केट खालती गेले, जर तुम्ही असा विचार कराल, शक्य नाही. मार्केटचा विचार करू नका, तुमचा सेटअप कुठे बनतोय का त्याचा विचार करा. जर तुमचा सेटअप बनतोय तिथे तर बिंदास ट्रेड घ्या, काही बाकीचा विचार करू नका. फक्त तुमच्या सेटअपची वाट बघा. तुमचा सेटअप मार्केट पडत जरी असेल आणि त्याच्यामध्ये तुमचा बाईंगचा सेटअप झाला तर बिंदास बाय करा. मार्केट वरती जरी जात असेल आणि तुमच्यासाठी सेलिंगचा सेटअप झाला तर बिंदास बाय करा, पुट बाय करा. तर मला म्हणायचं आहे बाकीचा काहीच विचार करू नका. तुम्ही जास्तीत जास्त मार्केटमध्ये विचार कराल, ओव्हर थिंकिंग करा, तर तुम्ही मार्केटमधून कधीच प्रॉफिट काढू शकत नाही. तुम्हाला काय करायचं आहे, माझा सेटअप झाला, एंट्री घेतो. माझा लॉस पुटसाठी सेटअप झाला, एंट्री घेतो. माझा कॉलसाठी सेटअप झाला, एंट्री घेतो. बाकी काही विचार करायचा नाही. जास्तीत जास्त विचार कराल, जास्तीत जास्त डोक्याचा भुगा होणार, जास्तीत जास्त डोक्याचा भुगा होणार, जास्तीत जास्त एंट्र्या होणार, जास्तीत जास्त एंट्र्या झाल्या, ओव्हर ट्रेडिंगमध्ये आलं, ओव्हर ट्रेडिंग जास्तीत जास्त झालं, मग काय, उद्या ट्रेड करायला पैसेच नाहीत. मार्केट असेल, पण उद्या तुम्हाला ट्रेड करायला पैसे नाही राहणार. समजलं? तर ह्या 3 ओ पासून ओव्हर ट्रेडिंग, ओव्हर थिंकिंग, अजून काय रे O? Over trading, over thinking, over sizing. म्हणजे हा तर कसा राहिला? ओव्हर सायझिंग ह्या 3 पासून 3 वर ओव्हर करा. ओव्हर म्हणजे काय? त्या 3ला बाजूला सारा. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.